एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आसावरी गृहसंकुल sector सत्तावीस तळोजा पनवेल रायगड इथे मोठ्या प्रमाणावर आपल्याला इमारत आपल्या इमारतीसमोर भव्य दिव्य अशा रांगोळ्या काढल्या आहेत. तर प्रत्येक इमारतीच्या समोरील रांगोळीची व्हिडिओ शूटिंग करणार आहोत. तर चला आपण आता एक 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 करून रांगोळी बघू. बिल्डिंग नंबर ई तेरा यांच्या समोरची ही रांगोळी. हे आसावरी गृहसंकुल सेक्टर सत्तावीस. बिल्डिंग नंबर ई चौदा यांची ही मोठी रांगोळी जगदंब लिहिलेलं आहे. हे आसावरी गृहसंकुलामधील एक गार्डन. शिवजयंती निमित्त रस्त्यांची साफसफाई सु मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. रस्त्यावरती पण रांगोळ्या काढण्यात आलेल्या आहेत. बिल्डिंग नंबर ई सोळा यांची सुद्धा ही मोठी रांगोळी आहे. जय शिवराय.
शिवाजी महाराजांचा फोटो पण लावलेला आहे बिल्डिंगच्या समोर.
E zero one. नमस्कार. कोणी काढत नाही म्हटलं आपणच काहीतरी
E zero one building number E zero one
पुढाकार घ्या म्हटलं.
यांची ही भव्य दिव्य अशी रांगोळी जगदंब मा जिजाऊ आणि शिवाजी महाराजांचा फोटो आपल्याला या रांगोळीमध्ये दिसत आहे.
हो, सगळ्याचे काढून घेतो. किती मोठी Rangoli.
E zero one
E zero one वाल्यांच्या.
building number E zero nine यांची भव्य दिव्य रांगोळी शिवजयंती सोहळा, छत्रपती शिवाजी महाराजांची रांगोळी. ही पण खूप मोठी रांगोळी आहे.
आता आपण आलेलो आहे ई झिरो आठ.
बिल्डिंग नंबर ई झिरो आठ
जगदंब.
यांचे सुद्धा जगदंब लिहिलेले आहेत. रांगोळीमध्ये तलवार काढलेले आहेत.
श्रीराम श्रीराम.
Building number E zero two यांची रांगोळी काढण्याला सुरुवात झालेली आहे. ई झिरो थ्री प्रभू श्रीरामचंद्रांचा फोटो इथे लावलेला आहे. कुंड्यांच्या भोवती सुद्धा रांगोळ्या काढलेल्या आहेत. रांगोळीमध्ये शिवाजी महाराजांची प्रतिमा आपल्याला दिसत आहे. L twenty nine building number L twenty nine यांनी सुद्धा जे कुंड्या ठेवलेल्या आहेत त्यांच्या आजूबाजूला रांगोळ्या काढलेल्या आहेत. ही त्यांची रांगोळी. जय Shivray. E zero four building number E zero four Jagdamb पण भव्य रांगोळी आहे. समोर आता समोर आपल्याला एल तीस बिल्डिंग नंबर दिसत आहे. राजे रांगोळीमध्ये राजे या नावाची रांगोळी यांनी काढलेली आहे.
E zero five. समोर आपल्याला एल एकतीस बिल्डिंग नंबर एल एकतीस यांची रांगोळी दिसत आहे. बिल्डिंगच्या एंट्री गेटवरती यांनी मस्त रांगोळी काढलेली आहे. जय शिवराय. रांगोळीमध्ये शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांची माहिती येथे देण्यात आलेली आहे. किल्ल्यांचं रूप ह्या रांगोळीमधून यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ई झिरो सहा. बापरे, ई झिरो झेंड्याला बिल्डिंग
समोर बिल्डिंग नंबर ई झिरो सहा
मस्त गार्डन दिसत.
यांनी सुद्धा कुंड्यांच्या भोवती रांगोळ्या काढलेल्या आहेत.
ई झिरो सहा
छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा बिल्डिंगला लावलेली आहे.
की जय. आणि त्यांची रांगोळी.
महाराज शिवाजी महाराजांची प्रतिमा आणि गड किल्ल्यांचं रूप असं या रांगोळीमधून दाखवण्यात आलेलं आहे. ही पण एक भव्य दिव्य रांगोळी असं आपल्याला सांगता येईल.
आता आपण आलेलो आहो बत्तीस तीस.
एल बत्तीस बिल्डिंग नंबर एल बत्तीस यांची बाप किती मोठी रांगोळी काढली यांनी. जय शिवराय. बिल्डिंग नंबर एल तेहतीस.
जगदंब यांनी सुद्धा तलवारीची प्रतिमा रांगोळीमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. Building number E zero seven यांनी सुद्धा मोठी रांगोळी काढलेली आहे. जाणता राजा, जाणता राजा हे रांगोळीमध्ये लिहिलेलं आपल्याला दिसत आहे. गेट नंबर तीनच्या समोरील असलेले हे मोठं गार्डन आपल्याला दिसत आहे. गार्डनमध्ये झाडं लावलेले लावण्यात आलेले आहे. ई बारा ई बारा या बिल्डिंगच्या समोर यांनी जाणता राजा शिवजयंती दोन हजार चोवीस ही रांगोळी काढलेली आहे.
सरळ.
पुढे आपल्याला एल एकवीस बिल्डिंग नंबर एल एकवीस दिसत आहे. आता आपण यांची रांगोळी बघू. यांची सुद्धा जाणता राजा ही रांगोळी काढलेली आहे. बिल्डिंग नंबर एल तेवीस यांनी सुद्धा जाणता राजा ही रांगोळी काढलेली आहे. समोर आपल्याला एल झिरो सेवन बिल्डिंग दिसत आहे. त्यांची ही रांगोळी जाणता राजा जय जिजाऊ जय शिवराय ही मोठी रांगोळी यांनी काढलेली आहे. Building number L twenty four जय श्रीराम, प्रभू श्री रामचंद्रांचा फोटो इथं लावलेला आहे. राजे यांनी ही रांगोळी काढलेली आहे. Building number L zero six येथील महिलांनी जय जिजाऊ जय शिवराय ही रांगोळी काढलेली आहे.
जाणता राजा ही पण एक भव्य दिव्य अशी रांगोळी आपल्याला सांगता येईल. समोर आपल्याला एल पंचवीस L twenty five building number दिसत आहे. जगदंब यांनी ही रांगोळी काढलेली आहे. Building number L twenty six सव्वीस बिल्डिंग नंबर सव्वीस नंबरची आहे. यांची ही रांगोळी आता आपण बघणार आहोत. एंट्री गेटवरती झेंडे लावलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो फोटो आहे त्यांनी या रांगोळीमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघतोस काय मुजरा कर हे यांनी रांगोळीला नाव दिलेलं आहे. समोर आपल्याला building number L twenty seven Shivray ही पण एक छान रांगोळी आहे असं आपल्याला सांगता येईल.
Building number L twenty eight यांची रांगोळी आपल्याला समोर दिसत आहे. महाराज जय शिवराय ही रांगोळी काढण्यात आलेली आहे. Building number L zero one Chhatrapati Shivaji महाराजांचा फोटो यांनी बिल्डिंगला लावलेला आहे. जय शिवराय यांनी सुद्धा रांगोळीमध्ये किल्ल्यांचं रूप दिलेले आहे. शिवाजी महाराजांची ढाल, मशाल ही रांगोळीमध्ये आपल्याला दिसत आहे. शिवाजी महाराज दिसत आहे. जय शिवराय. आणि ही शेवटची रांगोळी ई पंधरा, बिल्डिंग नंबर ई पंधरा यांची रांगोळी आहे. हे आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे.
चला मी इकडचं न काढून घेतो.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.